आनंदराव आप्पासो पाटील यांची कार्यकर्त्यांसोबत बैठकीत निर्णायक आश्वासने. गावात स्थानिक उमेदवाराला पूर्ण पाठिंबा. दरीबडची गावात जिल्हा परिषदेचे इच्छुक उमेदवार माननीय आनंदराव आप्पासो पाटील यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांची मोठी बैठक पार पडली. बैठकीत गावकऱ्यांनी स्पष्टपणे मत मांडले की गावातील उमेदवार असल्यास त्यांना संपूर्ण पाठिंबा दिला जाईल. बैठकीदरम्यान आनंदराव पाटील यांनी स्पष्ट केले की कोणत्याही पक्षाकडून अधिकृत तिकीट मिळाल्यास ते त्या पक्षाकडूनच निवडणूक लढवतील. तसेच त्यांनी आणखी एक महत्त्वाचे विधान केले, गावातील दुसरा कोणीही उमेदवार उभा करण्यास इच्छुक असल्यास मी त्यांना पूर्ण पाठिंबा देईन, पण कोणी इच्छुक नसेल तर मी स्वतः जिल्हा परिषदेसाठी उमेदवारी नोंदवून लढवीन. हे विधान उपस्थित कार्यकर्त्यांमध्ये उत्साहवर्धक प्रभाव पाडणारे ठरले. बैठकीतून उघड झालेले महत्त्वाचे मुद्दे. दरीबडची गावात आनंदराव पाटील यांचा एक स्वतंत्र संस्थित गट आहे, जो स्थानिक राजकारणात ठळक भूमिका बजावतो. ते सलग 3 वेळा सोसायटीची सत्ता एक हाती टिकवून ठेवण्याचा अनुभव आणि यश दाखवले आहेत, ज्यामुळे त्यांच्या नेतृत्वावरील विश्वास दृढ आहे. गावातील जनमानसामध्ये स्थानिक उमेदवारांना प्राधान्य देण्याचा कल स्पष्टपणे जाणवला. उपस्थितांनी गावातील उमेदवारास पूर्ण पाठिंबा देण्याचे आश्वासन दिले. स्थानीय नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी सांगितले की आनंदराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली विविध सार्वजनिक आणि सामाजिक उपक्रम राबवण्यात आले असून त्यांचा गावातील समस्यांशी नेहमीच संवाद राहिला आहे. त्यामुळे स्थानिक पातळीवर त्यांना मोठा विश्वास आणि पाठिंबा मिळाल्याचे वातावरण आहे. पार्श्वभूमी. आनंदराव पाटील हे दरीबडची गावात सक्रिय राजकीय आणि सामाजिक व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. त्यांनी गावातील सोसायटीमध्ये सलग 3 कार्यकाळ ताब्यात ठेवल्यामुळे त्यांचा स्थानिक गट मजबूत झाला आहे आणि नगर विकासाशी संबंधित अनेक मुद्द्यांवर त्यांचे प्रभावी कामगिरी दाखवली आहे. उपसंहार. बैठकीत व्यक्त केलेल्या भूमिकांनुसार येणाऱ्या वेळेत दरीबडची राजकीय परिस्थिती आणि उमेदवारीचा नकाशा बदलण्याची शक्यता वर्तवता येईल. स्थानिक नेते व कार्यकर्ते म्हणतात की जोपर्यंत गावातून स्थानिक उमेदवार उभा केला जातो तोपर्यंत गावकऱ्यांचा एकजूटपणा सुरू राहील आणि आवश्यक असल्यास आनंदराव पाटील स्वतः समोर येण्याचा निर्धार करतात.
की दरीबडची जिल्हा परिषद पंचायत समिती जिल्हा परिषदच्या निवडणुकीचा प्रोग्राम घ्यायचा आहे. आणि एक या दरीबडची जिल्हा परिषद गटामध्ये तुम्हाला माहिती आहे, गेल्या वर्षी गेल्या पंचवार्षिकला म्हणजे पंचवार्षिक निवडणुका होऊन बी त्या कोरोनामुळं असं तसं 2-3 वर्ष एक्स्ट्रा झाले, म्हणजे जवळजवळ 8 वर्ष झाले आता या जिल्हा परिषदला मागच्या, त्यावेळी तर ओबीसी महिला आणि ओबीसी पुरुष हे आरक्षण गेल्या वेळी होतं आणि खालच्या तिकोंडी पंचायत समितीमध्ये ओपन पुरुष होता. त्या ह्याच्यामध्ये काय झालं होतं, ओबीसी मग आपल्या दरीबडची गाव किंवा ह्या गटामध्ये कोणी म्हणजे असं बाबा एक तयार व्यक्ती कोण झाला नाही की बाबा आम्ही इलेक्शन लढवावं किंवा उभा राहावं. त्यावेळी मग आपणाला पर्याय नव्हता, आपण आसंगीच्या सरदार पाटलांना आपण उभा केला. परत त्यानंतर आपण माळे यांच्या मिसेसला म्हणजे ओबीसी महिला म्हणून त्यांना उभा केला आणि खाली तिकोंडी गटामध्ये विलासराव जगताप यांचे पुत्र तिथं उभा होते आणि त्या ह्याच्यामध्ये तिन्हीच्या तिन्ही सीटा गेल्या वेळी आपल्या निवडून आल्या. त्यावेळीची परिस्थिती अशी आहे की आपला जो आपला जिल्हा परिषद गट आहे हा आता यावेळी ओपन पडलेला आहे. म्हणजे ओपन म्हणजे कुणालाही उभारता येतो. तर पंचायत समिती पण ओपन आहे, ते पण कुणालाही उभारता येतो. आणि तिकोंडी पंचायत समितीमध्ये ती ओबीसी महिला सदस्य मग या पद्धतीनं आरक्षण पडलेलं आहे. आणि एक आपण बघतो की आतापर्यंत दरीबडची जिल्हा परिषद गट, नाव काय, दरीबडची जिल्हा परिषद गट, आणि त्या जिल्हा परिषदचे सदस्य आतापर्यंत सगळे बाहेरचे गावचे, म्हणजे गेल्या वेळी असंख्य झाले. याच्या अगोदर आता तुम्हाला माहित असेल की रमेश पाटील एकदा निवडून गेले, अप्पाराय बिराजदार एकदा निवडून गेले. आणि माझ्या माहितीनं म्हणजे आम्ही लहान होतो त्यावेळी तिकडं मुचंडी गटातनं काहीतरी म्हणजे लक्काप्पा जांभूल यांची मिसेस एकदाच आपल्या दरीबडची जिल्हा परिषद एकदा झालेले. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय आहे की यावेळी दरीबडची जिल्हा परिषद हा गट ओपन पडलाय, त्यामुळं आम्हाला म्हणजे काय म्हणजे लोकांना जनजागृती करायची आहे की आपलं दरीबडची गावामध्ये 5000 मतदान आहे. त्यामुळं या दरीबडची गावामध्ये मला असं सूचित करायचं आहे की असा एखादा मायेचा पुत्र जन्माला आलेला नाही की तो दरीबडचीमध्ये जिल्हा परिषद लढू शकेल, कारण आतापर्यंत आपण बाहेरच्या सेना दिलेला आहे. त्यामुळे माझी तिथं आता मी ठराविक लोकांचीच म्हणजे बैठक बोललेली आहे, म्हणजे जेणेकरून बाबा सगळ्यांनाच काय निरोप देता आलेला नाही, ठराविक मेन मेन कार्यकर्त्यांनाच तेवढं आज बैठक बोलवली आहे आपण. त्या बैठकीचा उद्देश एवढाच आहे की आपल्या दरीबडचीचा सदस्य व्हावा की नाही, की तुमची भूमिका आहे का नाही हे बघण्यासाठी आजची बैठक बोलवली. कारण बाहेरचा सदस्य निवडून दिल्यावर काय होतं याची परिस्थिती तुम्हाला सर्वांना आलेली आहे. कारण गेल्या वेळी आम्ही सरदारना निवडून दिलं, तुम्ही आम्ही सर्वांनी त्याला निवडून दिल्यानंतर तो दरीबडचीला किती संपर्क केला किंवा लोकांना कितपत भेटला, कुणाची कामं केला हे तुम्हाला माहीत असेल. त्याबद्दल मी त्याच्यावर टीका करायचा विशेष येत नाही, का तर आम्हीच त्याला निवडून दिलेला आहे. त्यामुळं सर्व गावकऱ्यांना मला विनंती करायची आहे की मराठीमध्ये एक म्हण आहे, दोघाचे भांडण तिसऱ्याचा लाभ. त्यामुळं आपण गावागावामध्ये भांडणं करत बसून आपल्या गावचा विकास देखील खुंटलेला आहे. त्यामुळं त्यावेळी कुठंतरी दरीबडची गावातल्या सर्व लोकांनी जागृत होणं गरजेचं आहे. आता बऱ्याच लोकांनी म्हटलं की बाबा आनंद पाटलांनी उभा राहावं किंवा हे उभा राहावं. मी माळिंगराईच्या देवासमोर उभा राहिला आहे, माझी उभा राहावे किंवा ही करायची इच्छा माझी अजिबात नाही आहे. पण गावामध्ये दरीबडचीचा कोणीतरी सुपुत्र असणं गरजेचं आहे. मी दरीबडची गावामधल्या सर्व मतदारांना, जे 5000 मतदार आहेत त्यांना मी विनंती करतो की दरीबडचीमध्ये तुम्ही कुणीही जिल्हा परिषदसाठी उभा राहा. आज पक्ष, पार्टी, गट तट गावामध्ये आणायचा नाही. मेन माझा उद्देश आहे की दरीबडचीमध्ये एक दोनच गट आहेत, म्हणजे पूर्ण तालुक्यामध्ये ओळखले जातात. एक आनंदराव पाटलाची पार्टी आणि एक कोरडीची पार्टी, हे दोनच गट दरीबडचीमध्ये ओळखले जातात, तुम्हालाही माहिती आहे. त्यासाठी मला सांगायचं आहे की यावेळी गट तट न म्हणता तुमच्या जर सर्वांची जर सहमती असेल तर दरीबडची गावामध्ये दोन्ही गट एकत्र करून यावेळी दरीबडची गावातला उमेदवार उभा करायचा अशी आमची संकल्पना आहे. ही तुम्हाला कसं वाटतंय?
सगळी माणसं आहेत का?
त्यासाठी चर्चा करण्यासाठी आपण एकत्रित आलोय. तुम्ही प्रत्येकाचं कुणाला बाबा मत आहे ते मांडा. इथं काय सगळ्याला बोलायला संधी आहे. इथं काय नुसतं आनंद पाटीलच बोलून जायचं आहे, त्याचंच भाषण ऐकायचं असं काय नाही. की तुमच्या प्रत्येकाच्या मनामध्ये काय वाटतं या दरीबडचीमध्ये आम्ही हो सिद्धा नाही या दरीबडचीमधनं कुणीही उभारू दे, आमचा त्यांना जाहीर पाठिंबा आहे. कुणी उभारू दे, आज शिवमुरडी उभारू दे, आज आणि कोण गुरपादाना उभारू दे, असे उपस्थित असलेल्यापैकी कोण आज आमचा मेहबूब सरपंच उभारू दे, म्हणजे उदाहरण मी तुम्हाला सांगालोय. पण कुणी उभारा, पण दरीबडची गावचा उमेदवार यावेळी असावा ही आमची मनापासूनची भूमिका आहे. कुणी होऊ दे, असं काय नाही की बाबा आनंद पाटलांनाच उभारा, आनंद पाटलांनाच लढवा, असा काही विषय नाही. आनंद पाटील कधी असेल ते मी सांगतो तुम्हाला. मी काय म्हणतो जरा विषय लक्षात घ्या. आनंद पाटील असेल पण कधी गावामध्ये जर कोणीच उभारत नसेल तर शेवटला आनंद पाटील असेल. म्हणजे आम्हाला म्हणजे बाबा उभा राहावं हे करावं असं काही विषय नाही, पण गावातलं कुठंतरी यावेळी इज्जत राखण्यासाठी, गाव एकत्र करण्यासाठी आज बैठक आहे. आज बघतोय आपण वेगवेगळ्या पद्धतीचं वारं व्हायला लागलेलं आहे. आज केंद्रामध्ये सत्ता बदलते आहे, प्रत्येकजण म्हणजे युतीच्या माध्यमातून सत्ता स्थापन होते. आज शेतकऱ्याची अवस्था इतकी दयनीय असताना देखील सरकार डोळं झाकून बसलं. आज बरेच रस्त्यावर आंदोलन व्हायला आहेत शेतकऱ्याची, शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्याचं हे झालं पाहिजे. सरकार निवडून येताना आश्वासन दिलं, महिलांना वगैरे 1500-1500 रुपये दिला, सत्तेवर आलं सरकार. महिलांना पण वाटलं बाबा आम्हाला पैसे देणार कोणतरी दाता आला, लगेच त्याला कातर लावली, बऱ्याचशा महिलांचे पैसे बंद झालेले आहेत. म्हणजे गाजर दाखवायचं, सत्तेवरती यायचं असं उद्योग आहे. आम्ही त्यांनाच मतदान केलंय, पण आज आपल्याला कुठंतरी जागृत होण्याची वेळ आलेली आहे. सर्व गावकऱ्यांनी यावेळी जागृत होऊन दरीबडचीमध्ये कुणीही उमेदवार असू द्या, मी नाव घेत नाही कोणाला असू दे, पण ह्यावेळी या माळिंगरायाच्या देवळासमोर सर्वांनी सांगा, सर्वांनी असे एक ठाम भूमिका मनामध्ये घ्यायची आहे की कुणी असू दे, दरीबडचीच्या उमेदवाराला आम्ही मतदान करणार, हे सर्वांनी ठरवायचं. तुम्हाला सर्वांना मान्य आहे का? ज्यांना मान्य आहे त्यांनी सगळ्यांनी हात वर करा. दरीबडचीचा उमेदवार असू दे, कुणी असू दे. काय? त्यामुळं तुम्हाला याचंही सांगतो की ऐकून घ्या, कसं आहे माहितीये का, ही इलेक्शन अतिशय महत्वाचे आहे. 25-30 वर्षातून ओपन पडलेला हा मतदारसंघ आणि ह्याच्याही पुढं 25-30 वर्षे परत ओपन पडणार नाही. आणि कसं आहे, इलेक्शन काय तोंडाची गोष्ट नाही, तुम्हालाही माहिती आहे. आज वेगवेगळ्या पद्धतीनं उमेदवार कशा पद्धतीने येतो त्याप्रमाणे आपल्याला तिथं थांबावं लागते, त्याच्याबरोबर कृती धरायला लागते. तो खारीक खोबरं खाऊन आला की आपल्याला बी खारीक खोबरं खाऊन जायला लागते. तो खारीक खोबरं आपल्या खाऊन आल्यावर आपण चटणी भाकरी खाऊन जाऊन म्हणजे पिकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यासाठी दरीबडची मधल्या सर्वच मतदारांना मला विनंती करायची आहे की दरीबडची गाव म्हणजे हे आपले घर आहे. प्रत्येक घरामध्ये थोडंसं वादविवाद असतात, नाही असं नाही, पण किती ती तेवढ्यापुरतंच असले पाहिजेत. पण ह्या दरीबडची गावाचा किंवा ह्याचा विचार करताना आपण एक गाव आहे, हे घर आहे असं समजून चालायचं आहे. इथं बसलेल्या सर्व मतदारांना किंवा जी वडीलधारी मंडळी आहेत, सर्वांना मला असं सांगायचं आहे की आपण वाटचाल करत असताना काही म्हणजे प्रत्येकाच्या चुका झाल्या असतील किंवा काय जरी झालं असेल तर तुम्ही सर्वांनी एकमेकाला सांगायचं आहे की बाबा या पद्धतीने इथं चुकते असं सुधारणा करा आणि गाव कुठंतरी एक मार्गावर आणून गावचा विकासाच्या दृष्टिकोनातून सर्वांनी पाऊल टाका, असं तुम्ही सर्वांनी सूचित करावं असं मला वाटतंय. कारण दरीबडची
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.